ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना लोकसभा निवडणुकीत धोबी पछाड करा, महिपती बाबर यांचे आवाहन. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसी समाजातून आरक्षण मिळावं यासाठी राज्यभर आंदोलन केलं. मात्र आरक्षणाच्या नावाखाली नाममात्र आरक्षण देऊन मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं आहे. यापुढे लोकसभा निवडणुकीत ज्या ज्या पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी प्रयत्न केले आहेत, अशा सर्वच उमेदवारांना धोबीपछाड करावे असं आवाहन कोल्हापूर जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष महिपती बाबर यांनी केलं आहे. पाहूया पुढे काय म्हणतात महिपती बाबर.
जय जिजाऊ. मी महिपती बाबर, जिल्हाध्यक्ष, मराठा सेवा संघ कोल्हापूर. मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधी गेल्या अनेक वर्षापासून अनेक नेत्यांनी, अनेक संघटनांनी लढा उभारून मागणी केलेली आहे. तथापि आजपर्यंतच्या अनेक सरकारांनी आरक्षण देण्याच्या विषयी ठोस अशी भूमिका न घेता थातुरमातुर निर्णय करून मराठाला आरक्षण दिलं असं जाहीर करून पुन्हा ते कुठंतरी न्यायालयामध्ये अडकून त्यावर आरक्षण मिळणार नाहीत अशीच व्यवस्था केलेली आहे. गेल्या अनेक सरकारांची जी मराठा समाजाविषयी भूमिका आहे ती नकारार्थीच राहिलेली आहे. या भूमिकेतनंच मराठा सेवा संघाच्या माध्यमातून एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी पुढं केलेली आहे. अनेक मुख्यमंत्र्यांशी आमच्या आदरणीय खेडेकर साहेबांसह आमच्या कार्यकारिणीच्या सदस्यांनी चर्चा करून याविषयी आपली भूमिका पटवून दिलेली आहे, परंतु तो निर्णय झालेला नाही. त्यानंतर अलीकडे गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील साहेब यांनी हा मराठा आरक्षणाचा लढा उचलून धरला आणि त्यांनी सरसकट मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं अशी भूमिका मांडली आणि ती भूमिका सर्वच समाजानं आणि सर्वच संघटनांनी उचलून धरून राज्यभर त्या मागणीसाठी तीव्र अशी अनेक आंदोलने झाले, सभा झाल्या, रॅली झाली आणि प्रबोधनपर मेळावे झाले आणि शासनानं सुद्धा अनेक गोष्टींचा विचार करून आम्ही निर्णय करतो असं शेवटपर्यंत सांगत राहिले. शेवटी निर्णय करताना मसुदा तयार करून आम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं असं जाहीर केलं, परंतु प्रत्यक्षात जो निर्णय झाला किंवा जो जी आर आला त्या जी आरमध्ये काही त्यात समाजाला उपयुक्त असं काही निर्णय नव्हता. आणि यासाठीच आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी गेल्या अनेक दिवसापासून वेळोवेळी बैठका घेऊन मराठा समाज सुद्धा येत्या लो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सहभागी होईल आणि सहभाग घेऊन आपण या निवडणुकीमध्ये आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करू असं जाहीर केलेलं होतं. त्यानुसार पहिल्या टप्प्यामध्ये लोकशाही लोकसभेकरता जास्तीत जास्त अर्ज भरून शासनाला जेणेकरून निवडणुका करण्यामध्ये अडथळे येतील अशा पद्धतीने भूमिका जाहीर केली. त्यानंतर प्रत्येक गावामध्ये एक दोन उमेदवारांनी अर्ज भरावेत असं ठरवण्यात आलं, परंतु याचा आपल्याला फारसा उपयोग होणार नाही, समाजाला त्यामधून काही मिळणार नाही याचा विचार करून तगडा असा एक प्रत्येक मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार उभा करण्यासंबंधी निर्णय झाला, चर्चा झाली. परंतु अलीकडेच गेल्या तीस तारखेच्या मिटिंगमध्ये जरांगे पाटील साहेबांनी जाहीर केलेलं आहे की आपण कुठल्याही मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार द्यायचं नाही, परंतु आपल्याला आजपर्यंत ज्या ज्या मराठा समाजाचे असतील किंवा अन्य कुठल्याही समाजाचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी विरोध केला आपल्या आरक्षणासाठी, आरक्षण मागणी हाणून पाडली, या सर्वांनाच येत्या निवडणुकीमध्ये कुणीही मतदान करायचं नाही आणि त्यांना पराभव त्यांचा करायचा आणि त्यांना पाडण्याविषयी असा जाहीर निर्णय केलेला आहे. त्याप्रमाणे आपण सुद्धा आता यापुढं मराठा समाजानं ते जरांगे पाटील साहेबांचा आदेश शिरसावंद्य मानून या पुढच्या निवडणुकीमध्ये सगळ्याच राजकीय पक्षातील मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या सर्व उमेदवारांना धोबीपछाड केल्याशिवाय मराठा समाज थांबणार नाही असं या निमित्तानं मी मत व्यक्त करतो. तसंच अजून सुद्धा माझी येत्या निवडणुकीमध्ये राहणाऱ्या सर्वच लोकप्रतिनिधींना विनंती आहे की त्यांनी जाहीरपणानं मराठा समाजाला कुठल्याही परिस्थितीत आम्ही ओबीसी मधून आरक्षण देण्याची ग्वाही द्यावी आणि निवडणुकीला समोर जावं. त्यावर एखाद्या वेळेस आपण मराठा समाज त्या त्या ग्वाहीचा विचार करून कुठं तर निर्णय करता येईल असं सुद्धा विषय राहील. त्याकरता येत्या निवडणुकीमध्ये सगळ्याच उमेदवारांनी मराठा समाजाला जर वगळून किंवा दुर्लक्ष करून कोण निवडणूक लढवण्याचा किंवा विजयी होण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर तो कदापि शक्य होणार नाही असं मी या ठिकाणी जाहीर करतो.